प्रभाव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने एक हात मदतीचा थोडेसे गरिबांसाठी पण या उपक्रमाअंतर्गत दिवाळीनिमित्त कपडे व राशन किटचे वाटप. छत्रपती संभाजीनगर पैठण तालुक्यातील म्हारोळा येथील प्रभाव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेला अनुसरून गोरगरिबांसाठी गेली अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. दिवाळी म्हणजे आनंद, गोडवा आणि प्रकाशाचा सण. पण समाजातील अनेक अंध, अपंग, निराधार आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कुटुंबाची दिवाळी अंधारातच राहत असते. मात्र या अंधारात आशेचा किरण म्हणजे म्हारोळा येथील मधुकर सोनाजी बर्फे. प्रभाव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष यांनी दिवाळीनिमित्त थोडेसे गरिबांसाठी पण या सामाजिक उपक्रमाअंतर्गत चितेगाव येथील जनसंपर्क कार्यालयातून तसेच प्रत्यक्ष निराधारांच्या घरपोच जाऊन अंध, अपंग आणि गरीब कुटुंबांना फराळ किट व नवीन कपड्यांचे वाटप केले. लहान मुलांच्या चेहऱ्यावरील निष्पाप हसू, वृद्धांच्या डोळ्यातील कृतज्ञ भाव हे दृश्य माणसाच्या हृदयाला भावणारे क्षण जवळून पाहणारे मधुकर बर्फे हे कसलेही राजकारण न करता निस्वार्थपणे समाजसेवेचे कार्य करत आहे. थोडेसे गरिबांसाठी पण या सेवाभावी उपक्रमाचे तालुका स्तरावर सर्वत्र कौतुक होत आहे. प्रभाव संस्थेचा हा उपक्रम नावाप्रमाणेच प्रभावशाली, प्रेरणादायी जनहित कार्य करत असल्याची चर्चा होत आहे. मधुकर बर्फे हे गेली अनेक वर्षे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील अंध, अपंग आणि निराधार बांधवांसाठी कार्यरत आहेत. संकटात सापडलेल्या प्रत्येक व्यक्तीला ते मदतीचा हात पुढे करतात. त्यांच्या कार्याने ते खरेच जनसेवक ठरले आहेत. माणसातला माणूस, समाजाच्या व्यथा जाणून गरिबीची जाणीव धरणारे समाजसेवक मधुकर बर्फे यांसारखे हात पुढे येऊन दुर्बल घटकातील समाजासाठी काम करतात तेव्हा प्रत्येक जनमानसांच्या हृदयात स्थान निर्माण होते. त्यामुळे त्यांच्या कृतीतून माणुसकीचा झरा वाहत असल्याचे दिसून येत आहे.